निमित्त होतं रमाकांत आचरेकरांची श्रद्धांजलीचा कार्यक्रम. तो समारोह, ज्या समारोहामध्ये आचरेकर सरांचे माजी विद्यार्थी यामध्ये सहभागी झाले होते. जसे राजसाहेब ठाकरे सुद्धा या कार्यक्रमाला, या समारोहाला उपस्थित होते. आचरेकरांचा सर्वात मोठा विद्यार्थी असं म्हटलं तरी चालते आणि भारतीय क्रिकेट विश्वातला क्रिकेटचा भगवान sachin tendulkar सुद्धा उपस्थित होता. त्याचं लक्ष vinod kambali, जो आपला बालपणीचा मित्र आहे, त्याच्याकडे गेलं. vinod कांबळीजवळ गेला. vinod kambali त्याला मिठी मारण्यासाठी प्रयत्न करत होता, मात्र sachin tendulkar तिथून परत आला. बस हाच मुद्दा सर्व मीडिया आणि माध्यमांना सापडला. डिजिटल, सोशल मीडिया आणि प्रेस सर्वजण सचिनच्या मागे लागले. काही लोक जातीपातीच्या भानगडीत पडले. आता vinod kambali कोण किंवा त्याचा जर इतिहास पाहिला तर vinod kambali हा तोच आहे जो सचिन तेंडुलकरांसोबत लहानपणापासून शिकला, त्याच्यासोबत क्रिकेट खेळला. दोघांनीही आपल्या क्रिकेटची सुरुवात सोबतच केली. हा तोच vinod kambali ज्याने आपल्या पदार्पणातच द्विशतक मारलं. एकशे चार वन डे आणि सतरा टेस्ट मॅच त्याने भारतासाठी खेळल्या. वन डेमध्ये दोन शतक त्याने मारले तर टेस्टमध्ये चार शतक त्याने मारले. पण म्हणतात ना मंडळी, अनुशासन असल्याशिवाय कुठलाही व्यक्ती ज्या पदावर तो पोचला आहे त्या पदावर कायम टिकू शकत नाही किंवा राहू शकत नाही. एकाने अनुशासन पाळलं आणि तो नेहमी म्हणजेच चाळीस वर्षापर्यंत क्रिकेट खेळला. मात्र त्याच्यासोबत सुरुवात केलेला त्याचाच मित्र पूर्ण वेळ क्रिकेटमध्ये आपलं करिअर करू शकला नाही. त्याचं कारण असं की अनुशासन. जेव्हा vinod kambali स्टार बनला, सुपरस्टार बनला, आपल्या बॅटिंगने त्याने भारतीय क्रिकेटप्रेमींची मनं जिंकली, त्यावेळी मात्र तो अनुशासन, शिस्त या गोष्टी विसरून पार्टी, मस्ती, लक, नसीब, चित्रपटात काम आणि त्याच गोष्टी त्या माणसाला, त्या क्रिकेटरला त्या पदापासून खाली घेऊन आल्या आणि आपल्यासमोर, युवकांसमोर एक प्रकारचं उदाहरण निर्माण झालं. काल vinod kambali यांनी विकी लालवाणी यांच्या शोमध्ये सचिनविषयी बरेच आपल्या मनातील शंका कुशंका ज्या काही गोष्टी होत्या त्या दूर केल्या. त्याने सचिनने जी काही आपल्याला मदत केली वेळोवेळी त्याचं स्पष्टीकरण सांगितलं आणि त्या स्पष्टीकरणातून मला वाटते ज्यांनी कोणी सचिनला दोष दिला होता त्यांच्यासुद्धा मनातील प्रश्न क्लिअर झाले असावे. मित्रांनो, कुठल्याही एखादी गोष्टीवरून, एखाद्या मुद्द्यावरून किंवा एखाद्या प्रसंगावरून एखाद्या व्यक्तीला जज करणं किती चुकीचं ठरू शकते हे आपल्याला काल समजलं. म्हणून सचिन ग्रेट आहे आणि तो ऑल टाईम ग्रेट आहे हेच सिद्ध होते.